नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत दिनांक सोळा एप्रिल रोजी तहसील कार्यालयात होणार. परंडा दिनांक नऊ प्रतिनिधी परंडा. परंडा तालुक्यातील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी एकूण बहात्तर ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत या पद्धतीने निश्चित करण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी धाराशिव यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयात दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी परंडा तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी सरपंच आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार परंडा यांनी केलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS.